नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी चौतीस छातीचा कटोरी ब्लाऊज तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता मी डायरेक्ट कटोरी ब्लाऊजची कटिंग ब्लाऊज पिसावर करून दाखवते. तर हे आहे अस्तर, साडेतीनची बाही होती, आपण साडेचार घेतले, अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती जातं. आणि दंड घेर होता आपला पाच इंच, त्याच्यामध्ये मी हा दीड किंवा दोन इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. अशा प्रकारे मी बाहीचा आकार अगोदर काढून घेतला आहे. ब्लाऊज छोटा होता चौतीस साईजचा, पण मी अस्तराला नव्वद घेतले, कारण आपण ज्यावेळेस कार्डशीट पेपरवर कटिंग करतो तर कटोरी आपल्याला वेगळी वाढवावी लागते. तर कटोरी वेगळी वाढवण्यासाठी आपल्याला कपडा जास्त लागतो, म्हणून मग मी अस्तर जास्त घेतलेलं. का मी पेपर कटिंग न करता मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग कशी करायची हे दाखवण्यासाठी मी डायरेक्ट अस्तरवर कटिंग करते. तर आपल्याला उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. तर मी साडे चौदाची घेतली. आपला ब्लाऊज शिवून साडेतेराचा व्यवस्थित येऊन जातो. चौ चौतीस छातीचा कटोरी ब्लाऊज आहे, नीट लक्षात घ्या. तर त्याच्यासाठी आपल्याला आता मी सतराचाच दुसरा भाग काढला आहे, चौतीसचा ब्लाऊज आहे. अगोदर मी कंबर घेते, जेवढं आपलं कंबर असेल त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. एक इंच आपलं टक्ससाठी जातो आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन जाते. आता कंबर किती आहे त्यानुसार आपल्याला इथं चौथा भाग काढून आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. तर हे झालं माझे मार्किंग कमरेची. तर आता आपण घेणार आहोत अगोदर शोल्डर. तर शोल्डर मी टाकले पाच इंच, नीट लक्षात घ्या. चौतीस छातीला शोल्डर पाच टाकले, मोंड्याला मी साडेपाच टाकले. तर गळा आपण सव्वा दोनचा घेतला किंवा अडीचचा घेतला तरी पण चालेल, तर सव्वा दोनचा घ्या, व्यवस्थित येऊन जाईल. तर चौतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, अधिक त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचं आहे. तुम्ही दीड केलं तरी पण चालते, दोन भरपूरच होते, एक इंच सव्वा इंच जास्त असलं तरी पण चालते. मी तुम्हाला दोन्ही व्हिडिओ अपलोड करणारच आहे, कटिंगचा अगोदर करणार आणि स्टिचिंगचा नंतर. तुम्ही माझ्या शिवण्याची पद्धत पण बघा किती व्यवस्थित ब्लाऊज आले आणि तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, पूर्ण फिनिशिंग एकदम व्यवस्थित आली. तर गळा मी दोनचा घेतला आहे, दोनचा घ्या सव्वा दोनचा घ्या तरी पण ब्लाऊज व्यवस्थित बसतो. चौकोनी गळा मला काढायचा होता, तर वरती जेवढं घेतले मी खाली पण तेवढंच घेतले, कारण ज्यावेळेस आपण गोल गळा शिवतो त्यावेळेस आपल्याला खालच्या बाया बाजूनी ब्रॉड घ्यावा लागतं, म्हणजे आकर्षित गोल गळा हा एकदम व्यवस्थित येऊन जातो. तर चौकोनीला जेवढं वरती घेतले मी त्याचनुसार मी खाली पण तेवढंच घेतले. तर हा झाला आपला पाठीचा भाग एकदम व्यवस्थित कटिंग. तर आपण बघणार आहोत पुढचा भाग. तर आता पाठीचा भाग आपल्याला आहे तसाच ठेवायचा आहे. मग आपण ओपन बाजू आपल्या समोरून केली तरी पण चालते, बंद बाजू पुढून केली मी आणि माझ्याकडून मी खुली बाजू केली.
आता आपल्याला एकदम फेस टू फेस ठेवायचं आहे, आपल्याला कुठेही कमी जास्त काही करायचं नाही. तर मी आपल्याला कपड्याची पण ॲडजस्टमेंट करायची. आता जेवढं अस्तर आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक्स्ट्रा कटोरी काढायची. तर मी जसं होतं तसं पूर्ण आखून घेतले. आता याच्यामध्ये बदल कुठे करायचा आहे, मोंढ्यामध्ये करायचा आहे आणि उंचीला आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्याला वेगळी क्रॉसपट्टी पेपर कटिंग जर केली असते तर आपल्याला वेगळी क्रॉसपट्टी काढावी लागली असती, कारण एक इंच आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये वाढवावं लागतं. तर याच्यामध्ये मी जे आत्ता पट्टीने लाईन आखून घेतली ती मी एक इंचाची वाढवली, म्हणजे आपली उंची होती साडे चौदा, तर आता मी साडेपंधराची घेतली. आता आपल्याला मोंढ्याला आकार द्यायचा आहे अर्धा इंच आतमधून. तर मी पुन्हा एकदा चेक करून घेते आपलं व्यवस्थित आलं आहे की नाही माप. व्यवस्थित आल्याच्या नंतर आपल्याला मोंढ्याला अर्धा इंचावर माप देऊन घ्यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये व्यवस्थित आकार देऊन घ्या, म्हणजे फुगा चून वगैरे काहीच येणार नाही. आता आपल्याला जेवढा आपण गळा घेतला तर पाठीच्या बाजूला तेवढाच आपल्याला इकडं पण गळा घ्यायचा आहे. आणि समोरचा गळा मी घेतला आहे साडेसहा इंच. तर थोडासा समजा आता वरती मी दोन इंच घेतलं तर खाली अडीच घेतला तरी चालते, कारण याला गोल आकार हा व्यवस्थित आला पाहिजे. आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये काहीच वाढवायचं नाही, पण मी क्रॉस पट्टी कुठून धरली, जी माझी वरची लाईन आहे तिथपासून मी अडीच इंचावर धरली, कारण मी खालची लाईन आपण ती एक्स्ट्रा मार्जिन ठेवली ती कशासाठी, काही एक इंच आपण पेपर कटिंगमध्ये वाढवतो तर त्याच्यापासून नाही धरायची, नीट लक्षात घ्या. आणि पाचची आपल्याला कटोरी टाकायची. अशा पद्धतीने मी थोडीशी एक लाईन वरती आखून घेतली. गळ्यापासून मी पुन्हा एकदा वरती एक लाईनवर गेले, एक इंचावर गेले आणि आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीला. आकार हा देताना व्यवस्थित द्या, म्हणजे आपल्याला आकार व्यवस्थित दिल्याच्यानंतर कटोरी पण येईल. आणि पुन्हा एकदा सांगते, आपण ज्यावेळेस मोंढ्यापासून कटोरीचा भाग जर मोजला तर तो अडीच इंच येतोय का हे पण चेक करा. आणि हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते अडीच इंच माप हे कंपल्सरी ठेवलं तरी पण चालते. अशा पद्धतीने आता समोरचा भाग हा पेपर कटिंग न करता आपण डायरेक्ट पिसावर केला आहे. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज पण आलाय. मी तुम्हाला डायरेक्ट याच्यानंतर मी ब्लाऊज पिसावर पण कटिंग दाखवणार, त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कटिंग कशी केली. आता आपल्याला कटोरीमध्ये वाढवायचं आहे, तर कपडा जेवढा शिल्लक होता त्याच्यामध्ये मी कटोरी वाढवते. तर घडीचा घडीमध्ये मी बदल केला आहे बघा, आणि आहे तसेच आपल्याला कटोरी ठेवायची. आता कटोरी ठेवताना आपण सगळीकडून एकसारखे आपण आखून घेतले. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला वाढवायची कशी ते बघा. आता असं आपण साडेचारवर माप घेऊन आपल्याला एक खून करून घ्यायची, कारण काय होतं आपल्याला मोठी समोरून हुकलूक पट्टी मोठी लागत नाही, तर मग आपण साडेचारचंच माप घेतलेले योग्य राहते, कारण मापात पट्टी येऊन जाते. आणि अशा पद्धतीने मी सव्वा इंच ह्या बाजूने घेतले, सव्वा सव्वा इंच घेतले दोन्ही बाजूने, आणि मधला पॉईंट काढल्याच्या नंतर मी पाऊण इंच घेतले किंवा एक इंच घ्या, पाऊण हे मापात बसतं. तर मध्यंतर काढून घेतलं आहे मी अगोदर, जे आपली कटोरी काढलेली मी अगोदर त्याचा मी मध्यंतर करून घेतलं आहे.
आणि आपल्याला टक्स देताना दीड दीड इंचाच्या दोन्ही साईडला मार्जिन ठेवून आपल्याला दीड दीड इंच द्यायचे आणि उभा टक्स आपल्याला अडीच किंवा तीन इंचावर, अडीच इंच हे कंपल्सरी व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी पण ही काढून व्यवस्थित तयार झाली. तुम्ही थंबनेल बघा, म्हणजे खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज आला आहे. फक्त याच्यामध्ये ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवला त्यावेळेस मला असं वाटलं शिलाई मार्जिन जास्त झाली. शिलाई मार्जिन कमी ठेवले तरी चालते, आपण जे दोन इंच वाढवले त्याच्यामध्ये एक इंच ठेवलं तरी पण चालते. तर बघा आता मी मेन फॅब्रिकवर पण लगेच कटिंग करायला घेते. तर हा आहे ब्लाऊज पीस. तर आपण सगळ्यात अगोदर घेणार आहोत बाही कटिंग करायला. बाही कटिंग झाल्याच्या नंतर आपले कशामध्येच आता आपल्याला काहीच वाढवायचं नाही, जसं आपण अस्तरवर कटिंग केली त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही स्टिचिंग व्हिडिओ पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याला स्टिच कसं केलं आहे. मी हमेशा तुम्हाला हर एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. तर माझे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारी मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तर एक लाईकला काहीच अडचण येत नाही. तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्यानुसार व्हिडिओ बनवेन. तर धन्यवाद.